Mumbai cricket असोसिएशनचे अध्यक्ष श्री अजिंक्य नाईक आणि पूर्ण ॲपेक्स काउन्सिलच्या मान्यतेने आणि संमतीने यावर्षी आपण इंग्लंड दौरा किंवा यू के टूर आपण अरेंज केलेली आहे. याच्यामध्ये पाच दोन दिवसाचे आणि चार एक दिवसाचे सामने होणार आहेत आणि ही सर्व जी मुलं क्रिकेटर्स निवडलेले आहेत ते अंडर नाईन्टीन आणि अंडर ट्वेंटी थ्री या वयोगटातले आहेत. आणि हे सर्व खेळाडू म्हणजे आज नाही तर उद्या भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करू शकतील एवढ्या कॅपॅसिटीचे प्लेयर्स आहेत. आणि त्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा आपला पुढचा सीझन धरून पुढचा जो डोमेस्टिक सीझन आता येणार आहे तर त्या डोमेस्टिक सीझनमध्ये आपली कामगिरी जशी गेली तीन वर्ष चांगली आहे तीच कामगिरी पुढे कंटिन्यू करण्यासाठी या दौऱ्याचं आयोजन आम्ही केलेलं आहे. Mumbai cricket association जेव्हा आपण असे कुठचेही उपक्रम किंवा काय प्रोजेक्ट राबवतो तेव्हा दोन ध्येय असतात. एक तर मुंबईला चांगले प्लेयर्स मिळाले पाहिजेत आणि ते चांगले प्लेयर देशांतर्गत स्पर्धेमध्ये चांगला परफॉर्मन्स करून ते इंडियाला गेले पाहिजेत. तर अंतिम ध्येय आपलं हेच आहे की मुंबईतनं जास्तीत जास्त खेळाडू क्रिकेटर्स हे देशाचं प्रतिनिधित्व केले पाहिजे. मग ते अंडर नाईन्टीनमध्ये असतील, अंडर किंवा इंडिया ए असेल किंवा इंडिया असेल, तर हे तीन स्टेपिंग स्टोन ते तसे असतात. आणि तसे अंडर नाईन्टीनवाले आज मुंबईचा आज बघायला गेलं तर मुंबईचा आयुष म्हात्रे आणि अभिज्ञान कुंडू हे दोघे मुं इंडियाच्या अंडर नाईन्टीन टीमचे कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन आहेत. आणि आमचा कुठच्याही असोसिएशनचं असतं तसं आमचंही आहे की आमच्याकडनं जास्तीत जास्त खेळाडू, जसे ह्या पूर्वीचा इतिहास आहे की मुंबईचे जास्तीत जास्त खेळाडू देशाचं प्रतिनिधित्व करतात आणि आमचं ते मोठ्या प्रमाणात ते ध्येय आहे की हे खेळाडू आपल्या देशाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं पाहिजे, म्हणजे मुंबईचं नाव पण जसा दबदबा आहे तो कायम राहील. आणि आपल्याकडे एक rainbow म्हणून एक संस्था आहे, तर त्यांचे पारसी जिमखान्याचे जे cricket secretary vice president Khodadad Yazdegerd, तर ते हे दरवर्षी ह्या टूर अरेंज करतात. तर तिकडे जाण्यासाठी तिकडची माहिती असलेला माहितगार असा एक आम्हाला टूर फॅसिलिटेटर पाहिजे होता आणि तो त्यांच्या स्वरूपात आम्हाला मिळालेला आहे. आमच्या अध्यक्षांनी त्यांच्याशी बोलणी केली, नंतर ॲपेक्स काउन्सिलमध्ये हे ठेवलं आणि सगळ्यांनी एक एकमताने मंजुरी देऊन टाकली त्याला. आणि त्याच्यासारखा अनुभवी दौरा संयोजक जर असला तर जे दौऱ्यावर जातात त्यांना कमीत कमी अडचणीचा सामना करावा लागेल, म्हणून तो अनुभवी आम्ही तो टूर फॅसिलिटेटर नेमलेला आहे आणि ते चांगल्या पद्धतीने करतील याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
आमची जी अपेक्स काउन्सिल आहे म्हणजे त्याच्यात जे पंधरा सोळा सतरा जे आहेत त्या सर्वांना आम्ही जे जे उपक्रम करतो त्याच्यात ॲक्टिव्ह पार्टिसिपेट करावंसं वाटतं. आणि त्याप्रमाणे आज अचानक आमचे मिलिंद नार्वेकर जे आहेत ॲपेक्स काउन्सिल मेंबर, ते त्या मीटिंगला आले आणि त्यांना वाटलं की या खेळाडूंना काहीतरी आपण एक प्रोत्साहनपर काहीतरी देऊया, तर त्यांनी शंभर शंभर पाऊंड डिक्लेअर केलेले आहेत. हे प्रत्येक खेळाडूला शंभर पाऊंड देतील. हे मिलिंद नार्वेकरांचं एक झालं. आमचे अध्यक्ष नेहमी खेळाडूंना काही ना काही देत असतात किंवा आमचे इतर पण ॲपेक्स काउन्सिल मेंबर आहेत त्यांचं कुठच्या ना कुठच्याप्रमाणे हे योगदान चालू असतं. तर ही आमची परंपरा आहे. गेले तीन वर्षे जी कमिटी आम्ही काम करतोय, जास्तीत जास्त cricket आणि क्रिकेटपटू यांना मॅक्झिमम जे बेनिफिट होईल ते सर्व निर्णय आम्ही घेतो. मग त्याच्यामध्ये आम्ही बाकी पैशा बिशांचा जास्त विचार करत नाही, कारण cricket जेवढं मोठं होईल तेवढी असोसिएशन मोठं होणार आणि तेवढे इंडियाच्या टीमला प्लेअर जाणार.